साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
रवींद्र वस्त्र निकेतन घेऊन आले लाडकी बहीण रक्षाबंधन सेल. महाराष्ट्र हादरवून टाकणाऱ्या भन्नाट ऑफर्स चार ते सतरा ऑगस्ट. सहाशे रुपयांची तक्षशिला पैठणी फक्त दोनशे सोळा रुपयात. क्रंची इन्स्टा ट्रेंड साडी फक्त चारशे एक्केचाळीस मध्ये. डोला सिल्क साडी फक्त तीनशे शहाण्णव मध्ये. कल्याणी सिल्क साडी फक्त सहाशे त्र्याण्णव मध्ये. विशाल साडी सातशे एकोणपन्नास मध्ये. लेडीज ट्रेंडिंग कॉट सेट फक्त दोनशे शहाण्णव रुपयात. थ्री पीस ड्रेस फक्त तीनशे शहाण्णव मध्ये. जेंट्स शर्ट एक घ्या एक मोफत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. माधुरी हत्तीण व कबूतरखाना प्रकरणी सरकारने सुप्रीम कोर्टात जावं, अविनाश जाधव यांची मागणी. कोल्हापूर जिल्ह्यातील नांदणी मठातील माधुरी हत्तीण व कबूतरखाना प्रकरणावर तोडगा काढण्यासाठी राज्य सरकारने पुढाकार घेऊन सुप्रीम कोर्टात जावे अशी मागणी मनसे नेते अविनाश जाधव यांनी केली आहे.
कबूतरखान्याचा प्रश्न गेल्या काही दिवसांपासून उपस्थित झालेला पाहायला मिळतो, काय सांगाल?
मला असं वाटतं की जैन समाज हा अतिशय शांतप्रिय समाज आहे आणि त्यांच्याकडून आज जे काही दादरला झालेलं आहे ते आश्चर्यकारक आहे. खरं तर हा समाज कधीही हिंसाचार मानत नाही आणि त्यांनी जर हे असं केलं असेल तर नक्कीच या सगळ्याच्या पाठी एखाद्या राजकीय नेत्याचा त्यांना पाठबळ असेल आणि त्यांनीच फूस लावल्यामुळे अशी घटना घडू शकते. कारण मी अनेक वर्ष जैन समाजातील अनेक लोकांना ओळखतो, अनेक माझे मित्र आहेत, पण कधीही अशा प्रकारची घटना त्यांच्याकडनं घडलेली माझ्या लक्षात नाही. मला असं वाटतं की ज्या पद्धतीने त्याने आज कबूतर खाण्याच्या बाबतीत केलं आहे, मग तसंच आम्ही माधुरी हत्तीला आणण्यासाठी करायचं का? कारण तोही आमचा धार्मिक विषय आहे, बरोबर आहे सर. माधुरी हत्तीला आणण्या आणण्याच्या बाबतीत एक वेगळा न्याय, मग आम्ही पण जनताराला जायचं का, तिथनं तिला अशाच प्रकारे हिंसाचार करून सोडवायचा का, असा प्रश्न आमच्यासमोर येतो. मला असं वाटतं जर कबूतर खाण्याच्या बाबतीत एक न्याय होणार असेल तर माधुरी हत्तीच्या बाबतीत पण न्याय होणं गरजेचं आहे, कारण त्याच्याही बाबतीत अनेक कोल्हापूरकरांचे असतील, अनेक मुंबईतल्या लोकांचं आस्थेचा विषय झालेला आहे तो. अनेक लोक आजही घरात माधुरी हत्तीसाठी लढतात. कोल्हापूरमधनं मला अनेक फोन येतात, अनेक फोन फेसबुकला मेसेंजरवर मेसेज येत असतात की दादा या बाबतीत सन्माननीय राजसाहेबांनी पण एक भूमिका घेतली पाहिजे. सो मला असं वाटतं की हे दोन्ही विषय हे सुप्रीम कोर्टाच्या आदेशाने झालेले आहेत आणि सुप्रीम कोर्टालाच रिक्वेस्ट करून ह्या दोन्ही विषयांवर मार्ग काढायला पाहिजे असं मला वाटतं.
परंतु.